या ठिकाणी ब्लॉक सीमध्ये जी माहिती आपण भरलेली आहे त्याप्रमाणेच तुम्हाला ब्लॉक डीमध्ये ती माहिती भरावं लागेल. या ठिकाणी तुम्ही 22 आर नॉन इरिगेटेड अनइरिगेटेडमध्ये भरले आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला अनइरिगेटेडमध्येच 22 आरची नोंद करावी लागेल. जर इथं 11 11 तुम्ही भरलं असतं तर या ठिकाणी तुम्हाला देखील 11 11 अशी बेरीज ती जुळवावी लागली असती. यानंतर अनइरिगेटेडमध्ये तुम्ही 22 आर केल्यामुळे या ठिकाणी ही माहिती पूर्ण भरून झालेली आहे. या ठिकाणी सेव्ह या बटनावर क्लिक केलं तर तुमचा एक खातेदार तो कमी होऊन जाईल आणि तुमची याप्रमाणे सर्व खातेदारांची माहिती तुम्हाला भरायची आहे शेड्यूल फेज 1मधून सिलेक्ट करून. या ठिकाणी पेंडिंग शेड्यूलमधून तो खातेदार आता गेलेला आहे ज्याची माहिती आपण आत्ता भरलेली आहे. तर अशाप्रमाणे एक एक खातेदार सिलेक्ट करून तुम्हाला ह्या सर्व क्षेत्राची माहिती भरायची आहे आणि काम पूर्ण करायचं आहे. ज्यावेळा तुम्ही हे पूर्ण पेंडिंग शेड्यूल समाप्त करताल त्यावेळेस तुमच्या गावाचं काम तलाठी लॉग इन लेवलचं काम पूर्ण होईल. धन्यवाद.